Ratnagiri नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीच्या प्रचाराला पालकमंत्री उदय सामंत यांनी जोरदार सुरुवात केली. अनेक प्रभागात त्यांनी मतदारांच्या सभा घेत त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित असलेल्या संभाव्य उमेदवारांची त्यांनी कानटोचणीही केली. निवडून आल्यावर पुढील वर्षभरात समाधानकारक काम न केल्यास थेट राजीनामा घेतला जाईल, अशा शब्दात त्यांनी एक प्रकारे संभाव्य उमेदवारांना इशारा दिलाय.
आवश्यकता नाही. या दोन्हीच्या दोन्ही जागा आम्ही जिंकलेल्या आहेत, त्याच्यामुळे या दोन जागा आजच माझ्या पदरात पडल्या आहेत. पण जेवढी दोन जागांना मतं पडतील तेवढीच नगराध्यक्षाच्या उमेदवाराला पडली पाहिजे. आणि व्यासपीठावरच्या मंडळींना देखील सांगतो, मला एकच द्या असं जर माझ्या कानावर आलं तर ती निवडणूक होऊन जाईल, पण नंतर माझ्याबरोबरच काम करायचं आहे. त्याच्यामुळे महायुतीचं जे पॅनल ठरेल, महायुतीचा जो नगराध्यक्ष ठरेल त्याला पॅनल टू पॅनल मतदान करून घेण्याची जबाबदारी देखील व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींची आहे. माझ्यासाठी डावा कोण आहे, उजवा कोण आहे याच्यापेक्षा आपण लोकांसाठी काम करायचं आहे, ही भूमिका व्यासपीठावरच्या मंडळींची असली पाहिजे. आणि रत्नागिरीकरांना अजूनही शब्द देतो, जे नगरसेवक निवडून येतील, जे नगरसेवक महायुती म्हणून निवडून येतील आणि एक वर्ष परफॉर्मन्स तुम्हाला दाखवणार नाही, त्यांना दुसऱ्या वर्षी घरी पाठवण्याची जबाबदारी या निवडणुकीच्या निमित्तानं मी स्वतः घेतलेली आहे. एक वर्षात जर नगरसेवकांनी काम केलं नाही त्या नगरसेवकांना राजीनामा द्यायचा, भले पोटनिवडणूक लागली तरी चालेल, ती पोटनिवडणूक आपण लढू, पण अकार्यक्षम नगरसेवकाला त्याच्या पुढे रत्नागिरी शहरामध्ये आमच्या पक्षामार्फत, आमच्या महायुतीमार्फत फार काळ टिकू देणार नाही. कारण शेवटी बांधील आम्ही तुमच्याशी आहोत. आणि जे नगरसेवक वागतात, जे नगरसेवक ज्या पद्धतीने संघटना बांधतात किंवा ज्या पद्धतीने विकासाची कामं करतात त्याचे सगळे परिणाम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भोगायला लागतात. त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी आपण एक वर्षामध्ये किती चांगला परफॉर्मन्स दाखवणार आहोत, आम्ही एक वर्षामध्ये रत्नागिरीकरांच्या विश्वासाला किती पात्र ठरणार आहोत, हे सगळं कॅल्क्युलेशन करूनच निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि हा दिलेला शब्द आम्ही रत्नागिरीकरांच्या शेकडो लोकांच्या समोर देतो. जर तुमच्या प्रभागातल्या दोन नगरसेवकांनी तुम्हाला अपेक्षित काम केलं नाही तर अशाच गर्दीत तुम्हाला येऊन सांगा की तुम्ही जी मागणी केलेली होती नगरसेवकांना मतं द्यायची, ती आम्ही दिल्यानंतर तुमचा नगरसेवक काम करत नाही, त्याचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा.